किशोर बेलसरे सुद्धा आपल्या सोबत आहेत. तर किशोर, एकंदरीत नाशिकमधली परिस्थिती पाहिली आणि एकूण उत्तर महाराष्ट्रामधली स्थिती पाहिली तर काय चित्र पाहायला मिळतंय? इथे सुद्धा महाविकास आघाडी जी आहे ती अतिशय आनंदात आहे आणि आपलं वर्चस्व कायम राहील अशा स्वरूपाचा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला होता. काय स्थिती किशोर? किशोर, आपल्यापर्यंत आवाज पोहोचतोय?
एकदा पुन्हा प्रज्ञा, मला आवाज नाही आला, एकदा पुन्हा एकदा पुन्हा प्रश्न विचारला तर.
किशोर, उत्तर महाराष्ट्रातली एकंदर स्थिती जर आपण पाहिली तर त्या अनुषंगानं सध्या महाविकास आघाडी ही जोरदार अशा स्वरूपात आपल्याला पाहायला मिळते, कारण लोकसभेतला जो जय आहे तो त्यांचा बूस्टअप वाढवणारा होता. आत्ताची काय स्थिती?
प्रज्ञा, उत्तर महाराष्ट्रामध्ये जेव्हा आठ मतदारसंघ होते लोकसभेचे, त्यापैकी सहा लोकसभा ह्या महाविकास आघाडीकडे कल होता. मात्र आता महायुतीच्या काळात ती परिस्थिती निर्माण झालेली नाही. त्यावेळी एक राग होता, द्वेष होता काही वेळेस केंद्र सरकारवर, काही मोदीच्या अँटी काहीतरी मतदान होतं, परंतु आता महाविकास आघाडी नाहीये, तर महायुती आणि महाविकास आघाडीला दोन्हीकडे सारखंच माप दिसतंय. कारण तर बलाढ्य उमेदवार देखील या ठिकाणी उभे आहे आणि त्यातल्या त्यात लाडकी बहीण योजनेचे देखील मोठा परिणाम पडलेला आहे. लाडकी बहीण योजनेचं केवळ नाशिक जिल्ह्यामध्ये नऊ टक्क्यांनी वाढलेलं आहे मतदान. तर एकंदरीत इथे जे मोठमोठे जे मातब्बर आहेत उत्तर महाराष्ट्रामध्ये म्हणाला आपण तर गिरीश महाजन आहे, त्यानंतर छगनजी भुजबळ आहे, दादा भुसे आहे, असे बलाढ्य मंत्री या ठिकाणी होते आणि मोठमोठ्या सभा झाल्या या ठिकाणी आपण बघू शकतो. फडणवीस, देवेंद्र फडणवीस यांनी देखील नाशिक या ठिकाणी मोठी सभा घेतली आणि त्यांनी सांगितलं होतं की ना मी भरभरून या ठिकाणी कुंभमेळ्याचा निधी देईल आणि बराचसा विश्वास त्यांनी मतदारांना दिला होता या ठिकाणी. त्यामुळे हवा तसा मागच्या वेळेस जो हवा होती त्या पद्धतीने नाही तर सा-, सारखं मतदान या ठिकाणी महायुती महाविकास आघाडीला दिसतंय. काही ठिकाणी जळगावच्या ठिकाणी आपण पाहिलं तर महाविकास आघाडी येऊ शकते, परंतु नाशिक जिल्ह्यातला जो कल आहे तो सध्या दोन्हीला समसमान दिसून येतो आहे. कारण या ठिकाणी शरद पवार यांच्या देखील मोठ्या सभा पार पडल्या. शरद पवारांच्या सभा सभेनंतर या ठिकाणी बरेचसे उलटापालट होत असते, कारण राष्ट्रवादीच्या नाशिक जिल्ह्यासारख्या ठिकाणी सहा जागा आहेत, तर एक दोन जागेवर कुठेतरी त्यांना नुकसान होऊ शकतं, अशी परिस्थिती या ठिकाणी उत्तर महाराष्ट्राची आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तर नाशिकमधली स्थिती काय आहे याचे अपडेट आम्ही तुमच्याकडनं घेत राहणारच आहोत. त्याचबरोबर आता जाणार आहोत देवेंद्र कोल्हटकर यांच्याकडे.